अनंत टी दे रिफ्रेश हमी.
भारत निवडणूक आयोग यांच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाच्या अनुषंगानं गेल्या 2 महिन्यामध्ये ज्या ॲक्टिव्हिटी झाल्या, ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर पुढे त्या एकंदर आज आपण अंतिम मतदार यादी पब्लिश करत आहोत ते या संदर्भामध्ये. या कार्यक्रमाची एकंदर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर जी मतदारसंख्या कायम होती त्या त्या मतदारसंख्येमध्ये विशेष कार्यक्रमाअंतर्गत जी भर पडलेली आहे त्याचा तपशील मी आपल्यासमोर पहिल्यांदा ठेवतो. तो तपशील असा आहे की आपली 6,64,566 इतकी लोकसभेच्या वेळेला या जिल्ह्यातील एकूण मतदारांची संख्या होती. आता ती एकूण मतदारांची संख्या 6,72,053 इतकी झालेली आहे. त्यामध्ये विधानसभा क्षेत्रनिहाय आम्ही माहिती देतो आपल्याला. 268 कणकवली, पुरुष 1,13,482, महिला 1,16,061 आणि ट्रान्सजेंडर 1, अशी एकूण मतदारसंख्या 2,29,544 कणकवली मतदारसंघ. 269 कुडाळ विधानसभा मतदारसंघ, याची मतदारसंख्या पुरुष 1,07,201, स्त्रिया 1,08,282, ट्रान्सजेंडर 0, एकूण 2,15,483. 270 सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ, पुरुष 1,13,507,
507.
हां, 1,13,507. स्त्रिया 1,13,519. ट्रान्सजेंडर 0. एकूण 2,27,026. संपूर्ण जिल्ह्याचा तपशील असा येतो. पुरुषांची संख्या, पुरुष मतदारांची संख्या 3,34,190.
390.
हां, 190.
190.
190.
190.
आणि स्त्रियांचं संख्या आहे 3,37,862. ट्रान्सजेंडर 1. एकूण मतदार 6,72,053. अशी ही लोकसभेच्या नंतर जो विशेष संक्षिप्त पुनरीक्षणाचा कार्यक्रम लावण्यात आला होता, त्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये पुन्हा नवीन मतदारांची भर पडते का, शिवाय त्यामध्ये आणखीन मतदारांच्या तपशिलामध्ये काय दुरुस्त्या अपेक्षित असतील तर दुरुस्त्या करून घेणं, त्याबरोबरच ज्यांना डिलिशन करायचं आहे, दुसऱ्या पार्टमध्ये जायचं आहे, अशांची संदर्भातले फॉर्म्स जर मतदारांनी भरले असतील तर त्यांचा निर्णय घेणं, यावरती निर्णय घेणं. म्हणजे 6 नंबरचा फॉर्म हा मतदार म्हणून नोंदणीसाठी, 6अ हा फॉर्म, 6अ हा फॉर्म ओव्हरसीज मतदार म्हणजे बाहेरच्या देशातील भारतीय राहतो, मग त्याला मतदाराचा अधिकार मात्र देण्यासाठी म्हणून ओव्हरसीज मतदारासाठी 6अ चा फॉर्म भरावा लागतो. 6ब चा फॉर्म जो आहे तो फॉर्म आधार कार्ड इलेक्शन वोट कार्डला जोडण्यासाठी म्हणून 6ब. आणि 7 नंबर हा डिलिशन, एखाद्या मतदाराला आपलं नाव यातून वगळायचं आहे किंवा वेगवेगळे टेन्युअर्स आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत, ज्या प्रकारामुळं आपल्याला नावं तिथून काढून टाकावी लागतात, मग ते मृत्यू असेल किंवा डिलिशन करून दुसरीकडे जाणार असेल, अशा संदर्भातले टेन्युअर्स 7. आणि 8 नंबर हा एक टेन्युअरचा प्रकार आहे हा सुद्धा. यामध्ये आपल्याला आपल्या तपशिलामध्ये काय बदल करायचा असल्यास मग ते फोटोमध्ये असेल, नावामध्ये चुका झाल्या असतील तर, किंवा ॲड्रेसमध्ये झाला असेल, किंवा शिफ्टिंग इथून तिथं या पार्टमध्ये दुसऱ्या पार्टमध्ये जायचं आहे, तर अशा वेळेला आपण 8 नंबरचा फॉर्म भरून याची कारवाई आपण करतो. तर असा हा कार्यक्रमाचा 30 तारीख म्हणजे आज हा अंतिम रोल आपण पब्लिश केला. अंतिम रोल पब्लिश केल्यानंतर ही आजची फिगर आपल्यासमोर आम्ही ठेवलेली आहे. रोल हा कंटिन्युअस प्रोसेसचा पार्ट आहे. मतदार यादी हा विषय एक ब्रेक होत नाही, तो कंटिन्युअस प्रोसेसमध्ये असतो. आलेल्या अर्जावरती पुन्हा निर्णय घ्यावे लागतात.
साहेब, आता जे लोकसभेला 6,64,566 होते, त्याच्यात काही कमी झालेत का मतदार?
म्हणजे वगळले असतील किंवा असं काय.
वगळले आणि वाढ कितीची झाली?
यामध्ये बघा, 6,64,566 होते. आता हे यामध्ये वाढ झालेली आहे, 6,72,053.
हो, बरोबर आहे, पण ते म्हणतात तसं काही वगळले आहेत का, म्हणजे मयत असतील की हां.
वगळणीचे फॉर्म्स, वगळणीचा फॉर्मचा तपशील गौरव तपशील द्या. यामध्ये तपशील हा आमच्याकडे आहे, तो आपल्याला आम्ही लेखी स्वरूपात आम्ही देऊन टाकतोय. देत असताना आता 6 नंबरच्या माध्यमातून 6 नंबरचा फॉर्म भरून मतदार म्हणून येणारी संख्या जी आहे ती ही अशी आहे: 4,400 4,666 पुरुष आणि 7,306 स्त्रिया ह्या इन्क्लुडेड आहेत.
वाढले.
हां, ह्या आलेल्यामध्ये, मतदार यादीमध्ये आलेल्या.
बरोबर.
आणि जे डिलिशनमध्ये आहे, डिलिशन, त्या डिलिशनमध्ये मात्र 3,174 पुरुष. हे वेगवेगळ्या कारणास्तव, वेगवेगळी कारणं ते आपलं सांगितलं,
बरोबर.
स्थलांतर असेल किंवा.
टेन्युअर सांगितलं, त्यानुसार 3,174 आणि 3,796 महिला ह्या डिलिशनमध्ये आहे.
किंवा काय.
नाही, थोडंसं आता आम्ही मगाशी राजकीय पक्षांची बैठक घेतली तेव्हा त्यांच्याकडनं फीडबॅक तो असा आला, म्हणजे साहेब सांगतात तसं आपलं प्रोजेक्टेड पॉप्युलेशन 31,569 आहे 18 ते 19चं, आणि आपला आता जो आपण 30/8/24चा रोल हे करतो त्याच्यामध्ये 10,471च आहेत 18 ते 19 वयोगटातले. तर एज्युकेशन करता ही मुलं पुणे, नाशिक, मुंबई तिकडे बाहेर गेलेली आहेत आणि इतर जिल्ह्यांची आपल्याकडे मुलं आहेत, परंतु त्यांचाही मूळ पत्ता त्यांच्या तिकडचा असल्यामुळे
बरोबर.
तिकडचाच आणि अशाची नोंदणी तिकडेच होते.
ते ॲडिशन होत नाहीत, तिकडेच होते. आणि नाहीतर शाळा, कॉलेजेस, महाविद्यालयांपर्यंत मोठ्या प्रमाणावर आपलं पूर्ण तिथे पोचूनसुद्धा आपल्याला तसा तो एवढा तो आकडा मिळत नाही आहे. आणि त्याच्या व्हाईस वर्सा साहेब म्हणतात तसं 50 ते 60, 60 ते 69 आणि 70 ते 79, हे 50 ते 59 93,000 पॉप्युलेशनच्या अगेन्स्ट आपल्याला 1,27,000 मिळाले आहेत. म्हणजे त्यांचं आपण प्रोजेक्टेड पॉप्युलेशन असं म्हणतोय की 93,000 आहे, पण मुंबईकडचा पत्ता आहे, पण नंतर ते शिफ्टेड आपल्या गावाकडे झालेले आहेत, शेतीवाडी किंवा काय आफ्टर रिटायरमेंट, आणि त्यांची नोंदणी बाकी इथं आपल्याकडे झालेली आहे.
त्याची नोंद नाही.
त्याच्यामुळे जर आपण टोटल ह्या एज ग्रुपचं प्रोजेक्टेड पॉप्युलेशनप्रमाणे जर पाहिलं, 18 ते 19 ते 80+ 6,70,205 आहे आणि आपल्या ॲज पर इलेक्ट्रल रोलप्रमाणे पाहिलं तर 6,72,053. म्हणजे उलट पॉप्युलेशनपेक्षा आपण इलेक्ट्रल रोलमध्ये चांगल्या पद्धतीने यशस्वी आहोत, पण हेल्दी आपल्याला आपला इलेक्ट्रल रोल करायचा आहे.
रोल झाला पाहिजे.
तर त्या दृष्टीनं साहेबांनी सांगितलं जसं 6 जास्तीत जास्त ॲडिशन्स होणं आवश्यक आहे. SSR तर आपला चांगलाच यशस्वी झालेला आहे. 7 नंबरमध्ये डिलिशन होणं आवश्यक आहे. म्हणजे जे मयत झालेले आहेत त्यांची नावं कमी झाली तर अजून आपला रोल सुदृढ होऊ शकतो, म्हणजे पर्सेंटेज वाढते इलेक्शनचं आपलं पर्सेंटेज. आणि 8 नंबरमध्ये काही नावांमध्ये सुधारणा असेल तर तसं आहे ते. आपण 18 ते 19 म्हणजे 6,72,000चं ह्या 30 ऑगस्टने आज प्रसिद्ध होतं आहे ना, त्याचं बायफर्गेशन मी सगळ्यांना सांगतो एकदा, म्हणजे ते आपल्या सगळ्यांच्याही लक्षात येईल. 18 हां हां
प्रिंट असेल तर सर, प्रिंट
प्रिंट आहे, प्रिंट देतो आम्ही, प्रिंट देतो.
हां प्रिंट देतोच. त्या याच्या यानं तुमचं ॲनालिसिस तुम्ही करू शकताच आणि त्याची मदत आम्हालाही, तुम्हाला लोकांची आम्हाला काही याच्यात अजून हेल्दी करायचं आहे त्या अनुषंगानं आपलाही त्याच्यात मदत होईल. 18 ते 19 वयोगट आपल्याला 10,471 मतदार आहेत. 20 ते 29 वयोगट 1,11,156, 30 ते 1,11,156, 30 ते 39 1,20,311, 40 ते 49 वयोगट 1,41,069, 50 ते 59 वयोगट 1,27,386, 60 ते 69 वयोगट 84,702, 70 ते 79 वयोगट 52,078 आणि 80+ जो आपण मागच्या वेळेस लोकसभेमध्ये फार भर दिलेला होता, 80+ आपल्याकडे 24,880 अशी साहेबांनी जी सांगितली आज 30/8/24ची टोटल आहे 6,72,053.
1,00,000 1,00,000.
गौरव सगळ्यांना कॉपी पण देईल
आता 100+ आहेत का ते?
100+ आहे ती सुद्धा संख्या. त्यामध्ये काय केलं आहे त्यांनी 100 ते 150 म्हणजे एक्सेप्शन केसमध्ये म्हणून 150 तशी संख्यासुद्धा आम्ही काढली आहे.
हां हां असेल तर
ते एक जुनी संख्या माझ्याकडची आहे, त्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये आपण फक्त 80+ मध्ये पकडलं होतं, पण आम्ही 100+ मागच्या रोलचं सांगतो तुम्हाला.
ओके.
यामध्ये 6 ऑगस्टच्या पूर्वीची म्हणजे लोकसभेच्या वेळेला काय स्थिती होती आपली, एक 504 होते की जे 100+ होते, कदाचित काही चुकीचे असू शकते त्यामध्ये काही.
6 ऑगस्टच्या पूर्वीची म्हणजे.
काही मयत असतील किंवा काय त्याच्यात वगळलेलं असेल.
हां, 504 होते की
म्हणजे थोडक्यात त्या 80+ 24,880मध्ये ते 504 इन्क्लूड आहेत.
एक दोन चुकलेले,
असू शकते.
असू शकतील.
सावंतवाडीचे चुकलेले.
हां, काही वेळा म्हणून 8 नंबरवर त्यामुळे भर देतोय आपण. नावात काही बदल असेल, पत्त्यात काही बदल असेल, वयात काही बदल असेल आणि आपलं कार्ड जुनं कार्ड बदलून नवीन कार्ड घेण्याचं असेल, त्यासाठी 8 नंबरचा फॉर्म भरून देणं आवश्यक आहे.
दुरुस्त्या दुरुस्त्या असतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.